मागील पाच दिवसापासून आपण अ, उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलात. आपली नेमकी मागणी काय आहे, कोणाच्या विरोधात आहे आणि आजपर्यंत पाच दिवसात तुम्हाला कोणते कोणते अधिकारी भेटायला आलेत का?
तर क्रांती सेनेतर्फे उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर समोर गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलो. उदगीर शहरातील राज वाईन शॉप आणि सोमनाथपूर येथील S L one Anand wine shop, Vikas bar, okay bar आदी बार मधून अवैधरित्या टेम्पो भरून, ऑटो भरून, मोटारसायकलवर देशी विदेशीची अवैधरित्या वाहतूक खेडेगावामध्ये होत आहे. ते घेऊन जाणाऱ्यावर तर कारवाई कराच, पण त्या संबंधित दुकानदारावर आणि त्या दुकानावर कारवाई करून तसा प्रस्ताव कलेक्टरकडे पाठवण्यात यावा या मागणीसाठी गेल्या तीन महिन्यापासून आम्ही निवेदन देत आलो. पण संबंधित निरीक्षक, दुय्यम निरीक्षक रमेश चाटे व दुय्यम निरीक्षक रघुनाथ भोसले अद्यापपर्यंत त्या दुकानावर कारवाई केली नाही. व दोन दिवसाखाली येऊन आम्हाला म्हणत होते किंवा आम्ही यापुढे कारवाई करू, पण आता तुम्ही उठा. मी म्हणलो तीन महिन्यापासून आम्ही तुम्हाला निवेदन दिलो, त्यावर दुकानावर का कारवाई नाही? तुम्ही चोर सोडून संन्यासाला फाशी का देऊ लाव? गोरगरीब लोक एखादी धंदा करत असतील, काय तर करत असतील, पण त्यांच्यावरच कारवाई करला, त्यांच्या गाड्या जप्त करला. म्हणजे अवैधरित्या जे माल दिलेला आहे दहा दहा बॉक्स, टेम्पो भरून बॉक्स, त्या दुकानावर का कारवाई नाही? म्हणून आम्ही बसलो. याच्या पलीकडे त्यांनी कुठलाच संपर्क साधले नाहीत. आणि हे सगळे दुकान, हे वाईन शॉप मुक्कार बंधूचेच आहेत असं आम्हाला समजलं. आता ते कुणी का असणार, परंतु त्या दुकानावर कारवाई झाली पाहिजे. आणि दुय्यम निरीक्षक रमेश चाटे आणि निरीक्षक रमेश चाटे व दुय्यम निरीक्षक रघुनाथ भोसले यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून निलंबनाची कारवाई तात्काळ झाली पाहिजे.
कारण त्यांनी लाखो लाच घेऊन
हा हा लाखो रुपयाची लाच घेऊन संबंधित दुकानदाराकडून अवैधरित्या या बंदबारीमध्ये सुद्धा लाखोची दारू गेली बाहेर. तेच कारणीभूत आहेत अधिकारी, म्हणून त्यांना निलंबित केल्याशिवाय आम्ही आता इथून उठणार नाही असं आमचा ठाम निर्णय आहे.